विशेषतः म्हणजे जे कणकवलीचा उत्तर भाग किंवा पूर्व भाग असेल किंवा पश्चिम भाग, म्हणजे विशेषतः जानवली असेल, उमरठ असेल, खरूळ असेल, फोंडा असेल किंवा या भागचा नांदगाव, सावडाव, अगदी खारेपटणपर्यंतचा भाग, याच्या इकडून जो ग्राहक येतो तो कणकवलीच्या आप्पासाहेब पटवर्धन चौकात त्याचं गेट येतं, म्हणजे थोडक्यात जो बाजारपेठेत घुसतो. आणि विशेषतः कित्येक वर्ष कणकवलीवाल्यांची आणि विशेषतः जी आपली वरची बाजारपेठ आहे ह्याला ऊर्जितावस्था जर आली पाहिजे खऱ्या अर्थाने, तर ही कनेक्टिव्हिटी म्हणजे हे दुसरं गेट होईल जे गणपती सान्याकडून, की कारण हा भाग असा हायवेने परतून येण्यापेक्षा तो सहज कणकवली बाजारपेठेत अगदी शॉर्टकटरित्या घुसेल आणि सर्वात त्याचा फायदा वरची बाजारपेठ जी आहे याची ऊर्जितावस्था होण्यासाठी होईल. पर्यटनदृष्ट्या किंवा त्या लोकांना सोयीस्कररित्या हे मिळेलच, अध्यक्षांनी सांगितलंय, पण विशेषतः वरच्या बाजारपेठच्या ऊर्जितावस्थेसाठी हा ब्रिजची गेले अनेक वर्ष मागणी होती आणि बऱ्याच जणांनी प्रयत्न केले असतील किंवा करायचा देखावा केला असेल, मात्र आमच्या प्रयत्नांना जे समीरजींच्या कॅप्टनशिपखाली आमच्या सर्वांच्या प्रयत्नांना जे यश आलं ते यश फक्त जे आलं ते आमदार नितेशजी राणेंमुळे आणि आमदार सन्माननीय मंत्री साहेब रवींद्र चव्हाण साहेबांमुळे हे आमचं स्वप्न ह्या दोघांमुळे कणकवलीकरांचं पूर्ण झालं आणि त्याविषयी त्यांचे खरोखरच अतिशय आभार मानावे तेवढे कमी आहेत. भविष्यात हे ब्रिज कणकवलीसाठी एक विकासाचा किंवा बाजारपेठ ऊर्जितावस्थेचा माइलस्टोन ठरेल आणि जे नवीन रिंग रोड होत आहेत, जे झालेत किंवा ही कनेक्टिव्हिटी जी डायरेक्ट आहे ह्यासाठी सुद्धा हा अतिशय जवळचा बाल शिवाजी जे मंदिर आहे यामध्ये बहुतांशी मुलं कणकवलीची आहेत आणि ही लहान मुलांना अगदी एक उन्हाळा सोडला नदीतून खडक त्या पूर्णपणे असा हायवेपासून असा पूर्ण वळसा मारून जावा लागायचा. आता मुलं आपले आपण सुद्धा किंवा पालक अगदी सहज चालत सुद्धा जाऊ शकतील अशी सोय खास करून ह्या ब्रिजमुळे होणार आहे. त्यामुळे या सर्व सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आमचे दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब असतील, अजितदादासाहेब पवार असतील आणि राणेसाहेब असतील, यांच्या मोठ्या इच्छाशक्तीमुळे आणि त्यांच्या ताकदीमुळे खास विशेष बाब म्हणून हे सबमर्सिबल जे तांत्रिकदृष्ट्या ते जे बसलं पाहिजे असं ब्रिज आज आता काही दिवसातच त्याची टेंडर प्रक्रिया होईल आणि लवकरात लवकर आमची पावसाळ्याच्या आधी ते पुरं होण्याच्या बाबतीतली आमची जास्तीत जास्त प्रयत्न असतील की जेणेकरून यंदाच्याच पावसाळ्यात ही सोय मुलांना झाली पाहिजे. पण बघू शेवटी त्याचं स्पीड आणि जे काही तिथलं काम करत असताना एवढं सांगतो आणि मी ह्यांचं परत एकदा धन्यवाद देतो आणि आमच्या सर्व कणकवलीकरांची आणि जी इच्छा पूर्ण केली त्याबद्दल मी त्यांचे अतिशय.